नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ऋषिकेश स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपला आवडता यूट्यूब चॅनल Farm Technician. तर शेतकरी बंधूंनो, पावसाळी वातावरणामध्ये नक्कीच आपण आज डाळिंबाच्या बागेमध्ये आलेलो आहोत, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ जो काय आहे तो डाळिंब पिकाविषयी होणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, पावसाळी वातावरणामध्ये डाळिंब बागामध्ये जर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी येत असतात, त्यामध्ये महत्त्वाच्या दोन अडचणीमध्ये काय आहे, त्यामध्ये आहे अँथ्रॅकनोज, ज्याला आपण मराठीमध्ये पाकळी करपा म्हणतो, आणि दुसरा जो काय रोग आहे त्यामध्ये आहे फळकूज. तर हे रोग प्रामुख्याने शेतकरी बंधूंनो काय येत असतात याची कारणे आपण पहिल्यांदा ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यानंतर ते रोग येऊ नये म्हणून आपण दुसऱ्या वेळेस याची प्रिकॉशन म्हणून, म्हणजे येऊच नाही हा रोग, त्यासाठी काय करायला पाहिजे याची एक माहिती यामध्ये घेणार आहोत. व त्यानंतर हे रोग आल्याच्या नंतर आपण काय नियोजन करू शकतो याची एक माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. पावसाळी वातावरणामध्ये हे जे काय दोन रोग आहेत महत्त्वाचे, त्याच्यामध्ये अँथ्रॅकनोज म्हणजे पाकळी करपा आणि दुसरा म्हणजे फळकूज, हे काय येत असतात. जास्त पाऊस झाल्याच्या नंतर आपली जी काही जमीन आहे ती जमीन ही अतिशय हार्ड झालेली असते. त्या ठिकाणी जमिनीमध्ये वापसा कंडिशन डेव्हलप होत नाही आणि जी काय झाडाची पांढरी मुळी ती पांढरी मुळी व्यवस्थित चालत नाही. ती पांढरी मुळी व्यवस्थित न चालल्यामुळे काय होतं की जे काय अन्नद्रव्यांचा अपटेक असेल किंवा झाडाला लागणारा मुळीच्या अपेक्षेमधली जो काय ऑक्सिजन लेवल आहे ती भेटत नाही व त्यानंतर जे काय आपल्या बा बागांवर काय असतो, फळांचा लोड असतो, तर त्या लोडला खाण्यासाठी किंवा त्या झाडाचं न्यूट्रिशन होण्यासाठी जे काय खालून मुळीद्वारे अन्नद्रव्यांचा अपटेक आहे तो होत नाही, त्यामुळे हा रोग महत्त्वाचा येत असतो. दुसरं म्हणजे ते काय त्याचं अडचण जे काय आहे हे कॅनोपीमध्ये जे काय पाणी साचत असतं पाऊस झाल्याच्या नंतर, तर त्या पाण्यामुळे सुद्धा हा रोग येण्याची शक्यता असते. आणि दुसरा रोग म्हणजे काय आहे तो आहे फळकूज. तर फळकूज येण्याची महत्त्वाचे कारण जास्त पावसामुळे तर येतोच, आणि दुसरं महत्त्वाचं कारण आहे सोनेरी माशी. जी काय सोनेरी माशी आहे ती या ठिकाणी बघू शकता. समजा हे जर फळ असेल तर ह्या फळाच्या या ठिकाणी या पाकळीपाशी डंक मारत असते आणि तो डंक मारला की त्या ठिकाणी बुरशी तयार होऊन या ठिकाणी फळकुजीचं फळ आहे. या ठिकाणी शेतकरी बंधूंना बघू शकता तुम्ही, माशीने डंक मारलेला आहे व त्या ठिकाणी ही फळकूज झालेली आहे. तर अशा प्रकारचे प्रॉब्लेम प्रॉब्लेम आपल्या बागेमध्ये येऊ नये म्हणून आपण काय करू शकतो, तर आपल्या बागेला बेड बनवू शकतो. ज्यावेळेस आपण बेड बनवतो तर बेड बनवल्याच्या नंतर काय होईल, मुळीवर आपली जी काय मुळी आहे झाडाची ती सगळी बेडवर वाढेल. बेडवर मुळी वाढल्यामुळे काय होईल की त्या ठिकाणी ऑक्सिजन लेवल झाडाला जी काय लागणार आहे मुळी क्षेत्रातली ती मेंटेन राहील व झाडाची मुळी ही चांगल्या प्रकारे चालेल. दुसरं म्हणजे आपण रासायनिक नियोजनामध्ये काय करू शकतो, अँथ्रॅकनोज व फ्रूट रॉटसाठी आपण नेटिव्ह असेल, त्यानंतर कॅब्रिटॉप असेल, प्रोफायलर, मेलोडिओ, आणि त्यानंतर रोको अशा बुरशीनाशकांच्या आलटून पालटून आपण त्या ठिकाणी फवारणी घेऊ शकतो. शेतकरी बंधूंनो, लक्षात ठेवा, पाऊस झाल्याच्या नंतर जे काही नवीन पाणी येत असते त्या नवीन पाण्याचा पी एच हा जास्त झालेला असतो, तो आठच्या पुढे गेलेला असतो, काही वेळेस साडेसातच्या पुढे असतो. त्यामुळे आपल्याला औषधांचे रिझल्ट येत नाही. तर ते पाणी नियोजन, त्या पाण्याचा जो काही पी एच आहे तो पी एच पण कमी करण्यासाठी आपल्याला योग्य नियोजन करणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. ज्यावेळेस आपण पाण्याचा पी एच कमी करतो त्याच वेळेस आपल्याला ते आपण जे टाकीमध्ये औषधं टाकणार आहे त्याचे व्यवस्थित रिझल्ट येणार आहे. तर शेतकरी बंधूंना, ही माहिती होती जे दोन महत्त्वाचे रोग आहेत त्यामध्ये अँथ्रॅकनोज आणि दुसरा रोग म्हणजे फ्रूट रॉट याबद्दलची. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.